नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर व्हिडिओ तर मी टाकणार नव्हते, पण मॅडमला अर्जंट गरज आहे आणि 24 तारखेला तिथे इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचंच आहे मला, त्याच्यामुळे हा व्हिडिओ टाकलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच की तुम्हाला कामाची माहिती भेटून जाईल. आणि लवकरात लवकर मला कॉल करा किंवा कमेंट करा. आणि सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप लाख लाख शुभेच्छा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच की तुम्हाला कामाची सगळी माहिती भेटेल. तुम्ही काय करता, व्हिडिओ बघत नाही आणि नंतर ना मॅडम कामाची माहिती द्या, बाळ किती महिन्याचं आहे किंवा ड्युटी टाईम काय असेल, तर त्याच्यामध्ये सगळी माहिती दिलेली आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा.
हॅलो.
मॅम, आपलं बोलणं झालेलं 10 तासाच्या मावशींबद्दल. तर कधीपर्यंत घेऊन येऊ शकता तुम्ही? कधी घेऊन याल?
कुठं हवी होती मॅडम?
रावेत, रावेत. मेसेजवर बोलणं झालेलं आपलं.
हो, मग 9 ते 7 भेटेल मॅडम.
हां, चालेल चालेल, काही हरकत नाही. पण कधीपासून घेऊन येऊ शकता?
ठीक आहे. उद्या घेऊन येऊ शकेल.
उद्या तर नका, सोमवारी घेऊन येऊ शकता, म्हणजे दिवाळीनंतर कंटिन्यू करता येते त्यांना.
दिवाळीनंतर?
हां.
मॅडम, मग दिवाळीनंतरच घेऊन येऊ तुमच्याकडे.
दिवाळीनंतरच घेऊन येता का? म्हणजे एक्झॅक्ट मला तारीख सांगा.
हो.
म्हणजे मला म्हणजे गावी जाणार आहे ना, तर त्यामुळे मग मी तुम्हाला एक्झॅक्ट त्या दिवशी मी येईन बरोबर असं म्हणते.
तुम्ही सांगा कधी येणार आहे गावावरून?
तुम्ही दिवाळीनंतर कधी घेऊन येऊ शकता लगेच? म्हणजे काय कसं आहे, का माझ्या ट्विन्स आहे ना, तर मग मावशी असतील तरच मला येता येईल, ह्या भरोसे म्हणून तुम्हाला विचारते.
हां हां. दिवाळी झालं, भाऊबीज झाल्यानंतर ना घेऊन येऊ शकतो 24 तारखेला.
24 तारखेला घेऊन येऊ शकता का?
हो.
ओके, ठीक आहे. मग मी त्या मग चालेल 24 तारखेला तर. ओके, चालेल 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 चालेल.
ठीक आहे.
मग तुम्ही 24 तारखेला घेऊन या.
हो, चालेल, ठीक आहे मॅडम. हो.
कन्फर्म समजू ना मी? म्हणजे मी 24 तारखेला गावाहून येते.
हो, कन्फर्म समजा. हो हो.
ओके ओके, चालेल चालेल.
ठीक आहे, ठीक आहे मॅडम, बाय, येते.
आणि एक हां हां, चालेल, तसं चालेल चालेल.
ठीक आहे.
मग मला हे विचारायचं होतं, त्या काय काय काम करतील, म्हणजे ते सगळं त्यांनाच बोलायचं का?
बाळाच्या रिलेटेड सगळी कामं करतात.
बाळाच्या रिलेटेड सगळं करतील ना? म्हणजे बाळाचे कपडे, बाळांना खाऊ घालणं, बाळाचं खाऊ बनवणं सगळं?
हो. हो हो, सगळंच सगळंच.
ओके ओके, ठीक आहे. आणि त्यांना सांगितलं ना ट्विन्स आहे म्हणून?
हो हो मॅडम, तुम्ही सांगता.
ओके, फक्त ना त्यांना एक्सपिरियन्स असावा बाळ सांभाळण्याचा, ट्विन्स सांभाळण्याचा, अशा घेऊन या.
हो, तशीच भेटेल.
आणि खूप जास्त एज नसायला हवं, कारण काय पोरांच्या मागं पळायला लागतं ना, मग नाही जमत एवढं.
नाही, 30-35 वयाची भेटून जाईल.
एवढंच एक रिक्वायरमेंट होती. ओके ओके, चालेल मॅडम, चालेल चालेल.
ठीक आहे.
Thank you.
Okay, welcome, bye.
24 तारखेला घेऊन या, तरी मी एक मेसेज करते तुम्हाला आदल्या दिवशी.
चालेल चालेल, ठीक आहे.
हो हो मॅडम, चालते.
हो.
Thank you. Okay.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही, तर रावेतमध्ये एक काम आलेलं आहे, तर तिथं इंटरव्ह्यूसाठी घेऊन जायचं आहे मला. मॅडम आता सध्या गेली आहे गावाला, ती येणार आहे 24 तारखेला. तर मला 24 तारखेला घेऊन जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी. तर रावेतच्या जवळपासच्या मावशी मुली आहेत त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर लवकरात लवकर कॉल करा, म्हणजेच की तुमचं काम फिक्स करून ठेवता येईल मला आणि रावेतला इंटरव्ह्यूसाठी घेऊन जाता येईल. तर लवकरात लवकर कॉल करा, कारण मॅडमला अर्जंट पाहिजे. तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये सगळी कामाची माहिती भेटली असेल. आणि जर अजून काही डाऊट असतील तर कॉल करून विचारा. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय.